हॅलो गाईज, सकाळी 5 वाजता उठून नवऱ्याचा टिफिन बनवून त्याची केलेली पाठवणी. आता आपण सुरू करूया आपला व्लॉग.
गुड मॉर्निंग गाईज. आज एवढी छान सकाळ आहे, कारण 7:30 7:45 वाजल्या तरी ऊन नाही आहे काही. मस्त आभाळ आलेलं आहे, छान शांत शांत असं वातावरण आहे. काल ती जिवंत उंदीर काढले मी माझ्या हाताने झाडणीच्या मदतीने, कपडे धुतले. आज ते परत जाऊन बसले मशीनमध्ये. त्यांनी 100% खालून काहीतरी कुरतडून ठेवलेलं आहे. आज अभि आल्यावर कुठल्याही परिस्थितीत मला मशीन आतमध्ये शिफ्ट करावी लागणार होती. कालच करायला हवी होती पण विसरले.
चला, नवरा एकदा ऑफिसला गेला की मी बाकीची कामं करायला, घर आवरायला मोकळी. तर इथे आधी दूध तपवून घेते मी. आणि मी ऑनलाईन भाजीपालासुद्धा मागवलेला, कारण आम्ही गेलो नाही मार्केटमध्ये भरपूर दिवस झाले. तर डिस्काउंट होता म्हणून म्हटलं जाऊ दे, घरीच मागवते. तर आमचे शेठ काही घरात आलं की त्याला फारच हौस असते सगळं काढून दाखवायची. तेवढ्यात माझ्या फ्रेंडचा कॉल आलेला, तर तो तिला पण दाखवत होता कौतुक त्याचं, की त्याला काय उचलता येतं, काय याच्यातलं त्याच्यात करता येतं. याचं चालूच असतं, म्हणजे अनएंडिंग हॅपीनेस आहे त्याचा हा, की कुठं कोणाचा व्हिडिओ कॉल आला की त्यांना काय करून दाखवू काय नाही, ही त्याची इच्छा असते.
काय करावं, रोज रोज काही ना काही नवीन नवीन प्रॉब्लेम्स येत आहे आयुष्यात. आज काय तर लाईनच गेली आहे सकाळपासनं, 9 वाजतापासनं 12 वाजत आले, आता 3 तास झाले अजिबात लाईट नाही आहे घरात. गरमीने जीव फार असा सोकल्यासारखा झालेला आहे. माझे कामं करायची इच्छा नाही होत आहे, एवढं गरम होत आहे. काही काम करायला बसलं की घामाच्या धारा. जस्ट आंघोळ केली, स्टील मला वाटलं आता येईल मग येईल, म्हटलं जाऊ दे आता लाईटची वाट बघून काही उपयोग नाही. काय करावं, उन्हाळ्यातच म्हणजे यांना असं आठवतं की जास्त कन्झम्पशन चालू आहे, माझं लाईट गायब करायला पाहिजे. पण ठीक आहे, लिमिटेड टाईमसाठी तर करा किंवा टाईम टेबल देऊन द्या आम्हाला, आम्ही पाळतो. आता काय करायचं, मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही आहे. जसं जसं मोबाईल जुना होत जातो ना तसं तसं त्यांची बॅटरी लाईफ बेकार भंगार होत जाते. आधी दिवसभर चालायची चार्जिंग, आता सकाळी 100% असली की लगेच दुपारपर्यंत 50 आणि 30% होऊन जाते. म्हणजे एवढं फ्रस्ट्रेशन आलं आहे मला आता लाईट नसल्यामुळे. सरकारपर्यंत पोहोचवा ही गोष्ट. बेसिक नीड्समध्ये अन्न, वस्त्र, निवाऱ्यासोबत सिलेंडर, इलेक्ट्रिसिटी आणि पाणी हे पण इन्क्लूड करा. मी काय आता फोन चालू करून माझं फ्रस्ट्रेशन तर काढलं, पण आता जर आली नाही ना लाईट, कारण 12 वाजले ऑलरेडी, 1-2 जसं वाजेल तसं घर आणखी तपायला सुरुवात होईल. मग लेकरू पण झोपणार नाही, जेवणार नाही, तो चिडचिड करेल. लेकरू चिडचिड केलं, लेकरांनी चिडचिड केलं की आपली पण होतेच. मग दरवाजा उघडून ठेवलेला मी हॉलचा.
काहीच काहीच सुचत नाही आहे मला, काहीच सुचत नाही आहे. काय करू, सगळं तसंच पडलेलं आहे without light. Good evening, good evening, good evening. मी परत आलेली आहे. म्हणजे काल मी शूट केलं, लाईट गेली, तुम्हाला सांगितलं, खूप कंप्लेंट केली. कालचा दिवस गेला, काही शूट नाही केलं, कारण काल सायंकाळी आम्ही याच्या मागे लागलो होतो. मशीन जी बाहेर ठेवली होती, ज्याच्यात उंदीर गेले होते, ती होतं, तर मशीन आतमध्ये आणली काल, ठीक आहे. तर काल काही चेक केलं नाही आम्ही की मशीन म्हणजे मशीनमध्ये त्यांनी काही कुरतडलं बिरतडलं आहे का, काय मध्ये मध्ये करतो, मशीनमध्ये त्यांनी काही काड्या केलेल्या आहे की नाही, तर ते आज चेक करायचं होतं. तर आज मी मशीनच्याच मागे होती. तर बेसिनजवळ आणली मशीन, तिचा तो ड्रेनेजचा पाईप नळाला फिट नाही होत आहे पासिंगसाठी, बाथरूममध्ये पुरत नाही आहे. मग आम्ही टॉयलेटला थोडासा पुरतो, म्हणजे एवढा एवढा इंच आत जातो. तर आज झालं असं, मी मशीन सुरू केली आणि वॉशरूमचा दरवाजा उघडा ठेवावा लागला मला त्याच्यासाठी थोडासा. तर उघडा असल्यामुळे महाराजांचं येणं जाणं सुरू झालं तिथे. मग मी याला उचलून आणलं तिथे रागाने. तर तेवढ्या वेळात त्याचे फ्रेंड्स आले खेळायला खालचे. नको ना, तू खाली खेळ. आणि मग मी त्यांच्याजवळ बसली याला खेळवायसाठी. याला खेळवायसाठी मी त्यांच्याजवळ बसली आणि डब्बा ठेवायला 15 मिनिटांनी आली किचनमध्ये. तर बघते तर पूर्ण पाणी मशीनचं माझ्या किचनमध्ये भरलेलं होतं. थोडंसं बेडरूममध्ये सुद्धा गेलं, कारण हा जेव्हा गेला होता वॉशरूममध्ये तेव्हा यांनी पाय थोडंसं सरकवला, तर ते अर्धं पाणी वॉशरूममध्ये आणि अर्धं सगळं बाहेर. तर ते नशीब ते मुलं घरी होते, त्यांच्यासोबत हा खेळत होता, म्हणून यांनी मला ते करू तरी दिलं. जर आम्ही दोघंच घरी असतो तर हा त्या पाण्यात पोहला असता, खेळला असता, दंगा घातला असता, मला साफ नसतं करू दिलं. आणि पाणी एवढं प्रचंड होतं, मी खराट्याने आधी लोटलं, मग मोठी बेडशीट घेतली, त्यांनी पूर्ण साफ केलं, तेव्हा कुठं ते साफ झालं. तर असं माझ्यासोबतच का होतं असा प्रश्न पडलाय मला आता. रोज काही ना काही, रोज काही ना काही, म्हणजे माझे ग्रह नीट नाही आहे, मी वेंदळी आहे, माझ्याकडून काहीतरी कमी राहत आहे की हे घरात 1 वर्षाचा मुलगा बाळ असल्याचे चिन्ह आहे आणि ही सध्या सुरुवात आहे, याच्यानंतर पण काही काही घडणार आहे, सांगा मला. म्हणजे मला हसायला पण येत आहे, पण जेव्हा ते भोगायला लागतं ना तेव्हा डोकं आउट. तर असं सगळं झालेलं आहे. एक आठवडा तब्येतीचा, एक आठवडा म्हणजे 2 दिवस विदाऊट इलेक्ट्रिसिटी, तिसरा दिवस हा म्हणजे हां त्याच्या आधी उंदरांनी मशीनला त्रास दिला तो, आणि नंतर त्यांच्यामुळे मशीन आतमध्ये आणायला लागली तो एक त्रास, आणि नंतर जे पाणी झालं आहे घरभर तो एक त्रास. <laughs> ॲडव्हेंचरस झाली आहे माझी लाईफ खूपच.
तर आता आम्ही जाणार आहे कुकरचं भांडं, कुकर आणि मिक्सरचं भांडं दुरुस्त करायला, कारण कुकरचं वॉल गेला होता आणि मिक्सर पण छोटं भांडं खराब झालं आहे खूप दिवसांचं, ते आता आम्ही दुरुस्त करायला जाणार आहे. आज सूर्य पश्चिमेकडून उगवला आहे, त्याच्यामुळे माझा नवरा लवकर येतोय घरी आणि मी आज पाणीपुरी खाणार आहे खूप दिवसांनी. ये <laughs> आला नवरे का नाम लिया और नवरा हाजीर.
आता मला परत ब्लॉगवर टाकशील का?
Yes,
का बरं?
what he is saying की आता मला पण ब्लॉगमध्ये टाकशील का? Obviously, obviously.
आम्ही येताना तो समोसे घेऊन आलेला, तर मजाच झाली माझी छान चहासोबत समोसे. आणि मग आम्ही बाहेर जायसाठी रेडी झालो. जसं मी तुम्हाला सांगितलं की आम्हाला काही गोष्टी दुरुस्त करायच्या होत्या, कुकर आणि मिक्सरचं भांडं वगैरे. तर नशीब नाश्ता करून निघालो, त्याच्यामुळे आता बाहेर किती वेळ लागला तरी त्रास होणार नाही. तर आम्ही रात्रीचं ट्रॅफिक असतं म्हणून टू व्हीलरवर जायचं ठरवलं, छान हवा पण लागते आणि डुग्याची काय बाहेर निघाल्यावर मजाच असते. तर आम्ही दुकान शोधत होतो भांड्यांचं की कुठे मिळेल, तर शेवटी आम्हाला एक स्टॉप मिळाला. आणि <laughs> खूप दिवसांचं आमचं किचनचं घड्याळ पण बंद होतं, त्याच्यासाठी पण सेल घ्यायचे होते. तर हे दोघं बापलेका गेले, तोपर्यंत मी मिक्सरचं आणि कुकरचं काम केलं. आणि नंतर आम्ही गेलो छान छान पाणीपुरी खायला. तर असं असतं, नवरा घरी असेल, लवकर आला असेल तरच कामं होतात, नाहीतर एकटं जायला फार म्हणजे टेन्शन येतं मला, मी नाही जाऊ शकत. माझ्याकडे मोपेड पण नाही आहे, आमच्याकडे बाईकच आहे. आणि बाळाला घेऊन जायचं म्हटल्यावर कुठे ऑटो बिटो करायचा, म्हणून तो आल्याशिवाय काही घरचे कामं होत नाहीत. तर चला इथेच व्लॉग एंड करूया. Thank you, don't forget to subscribe.